Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ भरती निघालेली आहे. 2236 जागा असणार आहे. पात्रता 10वी, 12वी पास, पदवी, डिप्लोमा, ITI असणार आहे. तर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊया. ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, Oil and Natural Gas Corporation Limited इथनं ही वेकन्सी आलेली आहे. ॲप्रेंटिस जॉब असणार आहे. 25 वर्क सेंटर्सला ही अपॉइंटमेंट होणार आहे. त्यानंतर टेंटेटिव्ह असणार आहे, ठीक आहे. Seat number according to the work center पाहू शकता. देहरादून, OVL Delhi, Delhi, Jodhpur, Mumbai section पाहू शकता. मुंबई, पनवेल, न्हावा, गोवा, हजिरा, उरण, ठीक आहे. तशा या मुंबई सेक्टरच्या आहेत. ज्या पोस्ट आहेत त्या पाहू शकता तुम्ही. मेकॅनिकल एक्झिक्युटिव्ह, मेकॅनिकल एक्झिक्युटिव्ह आहेत, graduate diploma, secretarial assistant, instrumental mechanic, laboratory assistant, chemical plant fitter, front office assistant, fire safety technician, computer operator, program assistant, mechanical refrigeration, air cooling, mechanical diesel, welder, electrician, mechanic repair and maintenance of vehicle, instrumentation executive, account executive, fire safety executive. तर अशा सगळ्या पोस्ट आहेत. थोड्याफार कुठे जास्त आहेत, थोड्याफार कुठे कमी आहेत, पण टोटल ह्याच पोस्ट असणार आहे. तर आपण पाहू शकता, तुम्ही जर एलिजिबल असाल तर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करता येऊ शकते आणि reservation as per government guidelines असणार आहे. कमीत कमी 18 वर्षे, जास्तीत जास्त 24 वर्षापर्यंत तुमचं वय असलं पाहिजे आणि तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. 25, सॉरी, तुमचं वय 25/10/2000 ते 25/10/2006 असं कॅल्क्युलेट करावं लागेल तुम्हाला. रिलॅक्सेशन दिलेलं आहे ॲज पर रिझर्वेशन. त्यानंतर PWDसाठी सुद्धा इथे रिझर्वेशन असणार आहे. त्यानंतर इथे पोस्टनुसार इथे हे दिलेलं आहे क्वालिफिकेशन, तर ते तुम्ही पाहू शकता. लायब्ररी असिस्टंट 10वी pass, front office assistant 12वी pass, computer operator ITI आणि COPA trade, draftsman civil ITI, draftsman civil trade, त्यानंतर electrician ITI electrician trade, electronic mechanical ITI electronic mechanical, fitter ITI fitter, त्यानंतर instrumental mechanic ITI instrumental mechanic. तसं पाहू शकता तुम्ही, प्रत्येक पोस्टसाठी इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे.
5 ऑक्टोबरपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ते 25 ऑक्टोबर शेवटची डेट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जायचं ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथून तुम्ही अप्लाय करू शकतात. तर आपण इथे पाहू शकतो कॅटेगरी आणि क्वालिफिकेशन आणि स्टायपेंड अमाऊंटसुद्धा इथे दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सिलेक्शन कसं होईल, तर मेरिट काढणार आहे ते ॲप्लिकेशन रिसीव्ह झाल्यानंतर क्वालिफाय एक्झामिनेशन घेणार आहे. त्यानंतर मेरिट जसं हायर असेल त्याला घेणार आहे. जनरल टर्म्स अँड कंडिशन्स इथे दिलेले आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. How to apply, तर अप्लाय करायच्या आधी तुम्हाला सगळ्या ॲडव्हर्टिजमेंट व्यवस्थित वाचायची आहे. तुमच्याकडे व्यवस्थित ईमेल आणि SMS असला पाहिजे, म्हणजे SMS आला की तुमच्या लक्षात आलं पाहिजे. काही स्पॅम SMS असतात तर ते लक्षात येत नाही, तर बघायला. त्याच्यानंतर मग तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, फोटो साईन अपलोड करायचे आहे. सिलेक्शन अँड जॉईनिंगबद्दल इथे दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन 5 October आहे, लास्ट डेट 25 ऑक्टोबर आणि सिलेक्शन रिझल्ट डेट 15 नोव्हेंबर असणार आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे अदर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. ॲप्लिकेशन फी मला इथे दिसलेली नाही, मला जर दिसली तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. प्लीज सगळ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करत जा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुमचे जे प्रश्न आहेत जे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारतात ते तुमचे लगेच क्लिअर होतील आणि माझ्या उत्तराची वाट बघायला तुम्हाला लागणार नाही. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.